विधानसभेत डॉक्टर बाबासाहेब देशमुख आक्रमक, दूध दराच्या प्रश्नांवर सरकारला घेरलं. सध्या महाराष्ट्र राज्य विधानसभेचं अधिवेशन चालू असून सांगोला तालुक्यातील विविध प्रश्नांवर आक्रमक होत सरकारला धारेवर धरत सांगोला विधानसभेचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख आक्रमक होताना दिसत आहेत. आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी तालुक्यातील जिव्हाळ्याच्या विषयांवर हात घालत अभ्यासपूर्ण माहिती विधानसभेत मांडत सरकारला जाब विचारत आवाहन देखील केलंय. त्यावेळी सांगोला तालुक्यातील दूध दराचा प्रश्न, एस टी महामंडळाची दुरावस्था तसेच पशुवैद्यकीय दवाखाना, टेंभू म्हैसाळप्रमाणेच मान आणि कोरडा नदीला कॅनॉलचा दर्जा देऊन शेतकऱ्यांसाठी पाणी सोडण्यात यावे अशी मागणी केली आहे. स्वर्गीय आमदार गणपतराव देशमुख यांच्यानंतर पहिल्यांदाच विधानसभेत आक्रमक होत डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर आवाज उठवलाय.
वर्षापासून माझ्या मतदारसंघात असलेल्या गोरगरीब शेतकऱ्यांनी आणि स्वर्गीय गणपतराव देशमुख साहेबांनी टेंभू आणि म्हैसाळची योजना त्या ठिकाणी टेंभू तर सहा टप्प्यातून उचलून आणलेली आहे, पण त्या मतदारसंघामध्ये मान आणि कोरडा नदीला कॅनॉलचा दर्जा देऊन कायमस्वरूपी त्या नद्यांमध्ये पाणी सोडण्याची मागणी मी आपल्या माध्यमातून शासनाकडे करतो. लोकशाहीचा चौथा स्तंभ पत्रकारिता आहे, तर आपल्या माध्यमातून शासनाला माझी विनंती आहे की महाराष्ट्रातील प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी असणाऱ्या पत्रकार बंधू भगिनींसाठी स्वतंत्र पत्रकार भवन प्रत्येक तालुक्यामध्ये उभारण्याची मी आपल्या माध्यमातून शासनाला मागणी करतो. अध्यक्ष महाराज, देश सीमेवरती देश सेवा करणारे आपले आजी माजी सैनिक आहेत, स्वतःचा जीव धोक्यात घालून स्वतःच्या कुटुंबापासून अनेक वर्ष लांब राहून देशाची सेवा करतात. त्या आजी माजी सैनिकांसाठी तालुक्याच्या ठिकाणी एक स्वतंत्र सैनिक भवन उभा करण्याची मागणी आपल्या माध्यमातून करतो. अध्यक्ष महाराज, अनेक वर्षापासून जुनी पेन्शन योजनेची मागणी या ठिकाणचे सरकारचे शासनाचे कर्मचारी मागणी करतायत, तर त्याच्याबद्दल शासनाने सकारात्मक निर्णय घ्यावा आणि लवकरात लवकर त्या कर्मचाऱ्यांना न्याय देण्याची मागणी आपल्या माध्यमातून सरकारला करतोय. अध्यक्ष महाराज, ग्रामीण भागातल्या वाडी वस्तीवरच्या ज्या दारिद्र्य रेषेमधल्या मुली आणि एस सी प्रवर्गातल्या मुली जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिकन शिक्षण घेतात, त्यांना हाजरी भत्ता अनेक वर्षापासून प्रतिदिन एक रुपयाचा आहे, तर आपल्या माध्यमातून तो हाजरी भत्ता दहा रुपये प्रतिदिन करण्यात यावा अशी मागणी करतो. माझ्या तालुक्यामध्ये राज्यामध्ये सगळ्यात जास्त दूध उत्पादन करणारा तालुका म्हणून अग्रेसर आहे. दररोज जवळजवळ सात ते आठ लाख लिटर दुधाचं उत्पन्न माझ्या सांगोला तालुक्यामध्ये होतंय. ज्या या वर्षी शासनाने निर्णय घेतलेला आहे की बारामती आणि परळी या ठिकाणी शासकीय पशु वैद्यकीय महाविद्यालय स्थापन करण्यात येतं, त्याबद्दल मी शासनाचं अभिनंदन करतो. पण त्याचबरोबर माझ्या तालुक्यामध्ये दूध उत्पादन शेतकऱ्यांची संख्या जास्त आहे, तर माझ्या तालुक्याला सुद्धा आपल्या शासनाने न्याय द्यावा व सांगोला तालुक्यामध्ये शासकीय पशु वैद्यकीय महाविद्यालय स्थापन करावं अशी आपल्या माध्यमातून मागणी करतोय. अध्यक्ष महाराज, मागच्या वर्षी शासनाने निर्णय घेतला की दूध उत्पादक <clears throat> शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये तीन रुपये अनुदान, दुसऱ्या टप्प्यामध्ये पाच रुपये अनुदान याची अनुदानाची रक्कम शासनाने त्या शेतकऱ्यांना देऊन न्याय दिला. पण जे तिसऱ्या टप्प्यातलं ऑक्टोबर ते डिसेंबर महिन्यातलं सात रुपये प्रति लिटर जे अनुदान देण्याची घोषित केलेलं आहे त्याच्याबद्दल शासनाने या अर्थसंकल्पामध्ये तरतूद करण्यात यावी व लवकरात लवकर प्रलंबित असणारं ते दुधाचं अनुदान लवकरात लवकर देण्यात यावं. कर्नाटक शासनाने मागच्या पंधरा वर्षापासून प्रति लिटर तीन रुपये हे कायमस्वरूपी दूध उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान देण्याचं घोषित केलेलं आहे. त्याच पद्धतीनं या युती सरकारने, अध्यक्ष महाराज बोलू द्या, त्याच पद्धतीनं युती सरकारने हे शासना शासनाच्या माध्यमातून माझ्या दूध उत्पादक महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कायमस्वरूपी तीन रुपये प्रति लिटर <clears throat> अनुदान देण्याचा उपक्रम हाती घ्यावा. त्याचबरोबर अध्यक्ष महाराज, मागच्या तीन महिन्यामध्ये माझ्या जिल्ह्यामध्ये चार लालपरी बस गाड्या आग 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 त्या बस गाड्यांना लागली, अशी चार बस गाड्यांना आग लागली. शासनाने तेराशे दहा नवीन बस गाड्यांचा प्रस्ताव मंजूर केलेला आहे, त्याबद्दल अभिनंदन. पण माझ्या तालुक्यासाठी फक्त बावन्न त्या ठिकाणी बसेस आहेत, त्यातल्या सत्तर टक्के बसेस ह्या साडेतेरा वर्षापेक्षा जास्त वापरलेले आहेत आणि जवळजवळ चौदा लाख किलोमीटर त्यांनी प्रवास केलेला आहे. तर माझ्या सांगोला तालुक्याच्या <clears throat> गोरगरीब जनतेच्या सोयीसाठी आपल्या माध्यमातून मी नवीन पंचवीस बसेसची मागणी करतोय. त्याचबरोबर वाडी वस्तीवरचा गोरगरीब दीनदलित कष्टकरी बहुजन वर्गातला वंचित घटकातला नागरिकांच्या मुला मुलींना जिल्हा परिषदच्या प्राथमिक शाळेमध्ये शिक्षण घ्यावं लागतं. माझ्या तालुक्यात एकोणनव्वद शाळेतले जवळजवळ एकशे शहात्तर वर्ग खोल्या, अध्यक्ष महाराज दोन मिनिटांमध्ये मी कन्क्लूड करतो.
सन्माननीय सदस्य प्रताप अडसड.
अध्यक्ष महाराज, एकशे शहात्तर वर्ग नादुरुस्त आहेत, तर आपल्या माध्यमातून विनंती करतो की या शासनाने लवकरात लवकर त्या गोरगरीब जनतेच्या मुला मुलींना शिक्षण घेणाऱ्या वर्गाची दुरुस्ती लवकरात लवकर करून देण्यात यावी. अध्यक्ष महाराज, शासनाने या ठिकाणी राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत राज्यामध्ये दहा वर्षे सेवा देणाऱ्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी नियमित करण्याचा निर्णय घेतला आपल्या शासनाचा आपण मी अभिनंदन करतो. पण त्याचबरोबर माझ्या तालुक्यातल्या ट्रॉमा सेंटरला कर्मचाऱ्यांची लवकरात लवकर त्या ठिकाणी नेमणूक करण्यात यावी, डॉक्टरांची, पॅरामेडिकल स्टाफची नेमणूक करण्यात यावी. मेड